कसं आहे ना मित्रांनो, माझ्याकडे गाडी तर फक्त एकच आहे, पण एका गाडीवर 4-5 जण जाणं काही सोपं नाही बरं का. जय श्रीराम मित्रांनो, आज जायचंय मला मालेगावला दीदीला सोडवण्यासाठी. ते पण एका गाडीवर 5 जण प्लस 2-3 बॅगी. टाकळी भानमध्ये तर आलो, पण मला अर्ध्या तास पण एक पण इष्टी दिसली नाही. आणि या गाडीला हात करू म्हणलं तर ती पण निघून गेली. पण या दोन पोरांचा काय धिंगाणा कमी होत नव्हता. बरं झालं मग मी धिंगाणा घालीत नव्हतो, नाही तर राडात. बरं झालं इष्टी आली, नाही तर कोणच्या पोलीसवाल्याने ऐकलं असतं तर मला घेऊनच गेले असते. कंडक्टर म्हणतो तुला कुठं जायचं, आणि मी म्हणतो उसकी यादों से बहुत दूर. या बाबांनी दिली नाही घंटी दाबून बसायची वेळेस, मरणाचे घाबरले नाही. बाबळेश्वर तर आलं आणि मला खूप आनंद झाला, कारण की मला बसायला जागा मिळाली ना. हा माणूस तर मला बळजबरी म्हणत होता घे घे घे. त्याला म्हणलं फुकट द्यायचं तर दे, पाकासा निघून गेला. मग आता ड्रायव्हरला काय झालं काय माहित, काय पळवू राहिला, डायरेक्ट शिडीमध्ये जाऊन थांबवली बरं. मित्रांनो, एका इष्टीतून उतरलो लगेच दुसऱ्या इष्टीत बसायला पळलो. तिथं तर खूप गर्दी. माझ्यासोबत कायम भांडणारी माझी बहीण प्रेमाने म्हणती, दादा मला सोडून ये. आज मला कळलं या बॅग आणि या गर्दीमुळेच मला ती चल बोलली. या बाईची माझ्या मागच्या जन्मी काय दुश्मनी होती काय माहित, चपलीवरच पाय देते तीनदा तीनदा. कंडक्टरचं लग्न नाही झालं वाटतं, चष्माच लावून फिरतोय लग्नाचा. मला आळस तर येत होता, पण काय झोप लागना नाही. मग काय मला हे गाणं लावाच लागलं. मग काय कानाची झोप झाल्यानंतर काना उठलं आणि उठल्या उठल्या काय पाहतो, लहान पोरं वडे खाते, ते पण लाल चटणी सोबत. मित्रांनो, तुमच्यासाठी संदेश आहे, नीट ऐका बरं का.
मित्रांनो, इथं इष्टी थांबली आहे, पण इथं आम्हाला जेवण विकत असतं, पण इष्टी ड्रायव्हर आणि कंडक्टरला इथं फुकट राहतं, त्यामुळे ती इथं थांबवते ती गाडी. तुम्हाला कळलंच असं ना आता गाडी कशामुळे थांबतात तिथं.
मग काय आपण तर काही खाल्लं नाही, पण लोकांना खाताना पाहत होतो आपण.
चला कंडक्टर आणि पाहिलं तर आपल्याला देईन उचकून बरं.
मित्रांनो, तुम्ही काही पण म्हणा बरं का, पण हा निसर्ग ना कुठं पाहायला मिळणार नाही.
कुठेच मावना हाती भिगावना, ऐकत नाही येड मन हे असं कठावना, धडधड उसरना हुरहुर विसरना, त्यात खुळ एका जागी कुठच ठरना, जागत राहत एकट गात सपन बघत हे. मन धावत या तुझ्याच माग डोलत.
निसर्गाचा आनंद घेता घेता मालेगाव पण आलं.
मना पाहुणा मालेगावना, मला मुंबई फिरायला जाऊना. मना पाहुणा मालेगावना, मला मुंबई फिरायला जाऊना.
बस खाली उतरलो आणि बाबा लगेच रिक्षा घेऊन आली. गावामध्ये आणि शहरामध्ये एक गोष्ट तर सारखी आहे, कायम रोड फुटलेलेच असते, JCB काम करताना दिसतच राहतो. चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. आता तर घर आलंय, घरी जाऊन मस्त आराम करतो.